क्रांतिवीर डॉक्टर नागनाथ अण्णांचा, क्रांतिसिंह नाना पाटलांचा, प्रति सरकारचा.
नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. बातमी आहे साताऱ्यातून. पद्मभूषण स्वातंत्र्य सेनानी क्रांतिवीर डॉक्टर नागनाथ अण्णांची सातारा जेलच्या तटावरून उडी मारल्याच्या स्वातंत्र्य चळवळीतील घटनेचा आजचा दिवस शौर्य दिन म्हणून साजरा करण्यात आला. पद्मभूषण क्रांतिवीर डॉक्टर नागनाथअण्णानायकवडी यांनी स्वातंत्र्य लढ्यात अटक झाल्यानंतर साताऱ्याची जेल फोडून जेलच्या अठरा फूट उंचीच्या तटावरून उडी मारली आणि ते भूमिगत झाले. तो दिवस होता दहा सप्टेंबर एकोणीसशे चव्वेचाळीस. त्याला आज ऐंशी वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने हा दिवस हुतात्मा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन वैभव काका नायकवडी यांच्या उपस्थितीमध्ये शौर्य दिन म्हणून आज साताऱ्यात साजरा करण्यात आला. सातारा जेलमधील स्मृतिस्तंभास अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विजय मांडके, शहर पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के, गौतम भोसले, असलम तडसरकर, प्रकाश खटावकर, श्याम चिंचणे आदी डाव्या चळवळीतील कार्यकर्ते व सातारा शहरातील नागरिक उपस्थित होते.
या संपूर्ण स्वातंत्र्य संग्रामामध्ये देशभर ब्रिटिशांना या देशातून घालवण्यासाठी ज्यांना शक्य असेल त्याप्रमाणे त्यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतला. त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली सातारच्या प्रतिसरकारमध्ये खूप मोठी चळवळ झाली. ग्रामीण भागामधून सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य लाभलं आणि म्हणूनच नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सशस्त्र सेना पद्मभूषण नागनाथ अण्णा, जी डी बापू आणखी त्यांच्या सहकार्याने उभा केली. यामध्ये पद्मभूषण नागनाथ अण्णांना अटक करण्याच्या संदर्भामध्ये इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये घोषणा झाली, आणखी फंद फितुरी करून पद्मभूषण नागनाथ अण्णांना पकडलं गेलं, सातारच्या जेलमध्ये ठेवलं. पण दहा सप्टेंबर एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी पद्मभूषण नागनाथअण्णानायकवडी यांनी सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान सातारचा जेल फोडून पसार झाले आणि पुन्हा कधीही ब्रिटिश पोलिसांना सापडले नाहीत. या एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सातारच्या प्रतिसरकारनं केलेलं खेड्यापाड्यामधलं ग्रामराज्य असेल, न्यायदान व्यवस्था असेल आणि एकूणच सगळ्या व्यवस्थेचा देशभर गवगवा झाला. पद्मभूषण नागनाथ अण्णांनी केलेलं काम हे खूप मोलाचं मैलाचा दगड होता. त्यांनी सशस्त्र सेना उभा केली. सुभाषचंद्र बोस यांचे दोन सहकारी हुतात्मा नानक सिंग आणखी मनसा सिंगांना आणलं. शिराळा तालुक्यामध्ये कॅम्प, फौजी कॅम्प उभा केला, सशस्त्र ट्रेनिंग दिलं, गोव्याहून पहिल्यांदा शस्त्र उपलब्ध केली आणि ही चळवळ चालण्या चालवण्यासाठी द्रव्याचा, पैशाची गरज होती आणि म्हणून धुळ्याचा खजिना लूट असेल, त्याचबरोबर छोट्या मोठ्या ज्या काही लुटी असतील त्या त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी केल्या आणि म्हणूनच सातारचं प्रतिसरकार मजबूतपणानं काम करू शकलं. आज दहा सप्टेंबर, त्या दहा सप्टेंबर हा शौर्य दिन म्हणून सर्वांनी साजरा करायचा निश्चय केला. यामधून आजच्या तरुण पिढीला स्फूर्ती आणि प्रेरणा मिळावी. हुतात्मा किसनाई, पद्मभूषण नागनाथअण्णा, क्रांतिसिंह_नाना_पाटील, सातारचं प्रतिसरकार, भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा.